आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
ताई, तुमचं नाव सांगा.
पूनम संतोष भालेराव.
भालेराव. बरं, मला एक सांगा का आता विधानसभेची निवडणूक आली आहे, यावेळी आपला कौल कुणाला राहीन, कुणा मागं आपण उभं राहायचं आता?
साहेबांमागं, वळसे पाटील साहेबांना.
वळसे पाटील साहेबांमागं. बरं, वळसे पाटील साहेबांमागंच का उभं राहायचं?
एक माणूस म्हणून वळसे पाटील साहेबांचं जे काम आहे ते अतिशय सुंदर आहे.
हम्म.
मी एक उदाहरण सांगू शकते.
हम्म. हां.
शैक्षणिक क्षेत्रात असेल, सामाजिक कोणत्याही क्षेत्रात असेल तर वळसे पाटील साहेबांचं काम चांगलं आहे सर्वसामान्य जनतेचं.
हम्म.
हा आंबेगाव तालुक्याचं जरी असले तर फार जुन्नर तालुका जरी असला तर जुन्नर तालुक्यातून साहेबांनी जे मुलांसाठी किंवा कोणतंही काम साहेबांकडे घेऊन गेलं तर ते अतिशय म्हणजे चांगल्या पद्धतीने पूर्ण होतं म्हणजे होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आंबेगाव तालुक्यासाठी साहेबांनी खूप छान काम केलेलं आहे, पण आंबेगाव तालुका सोडून जुन्नर तालुक्यात सुद्धा फार छान काम केलेलं आहे.
हम्म.
तर मी एक उदाहरण सांगू इच्छिते. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील एक मुलगा साहेबांकडे जेव्हा आपण जिल्हा परिषद अध्यक्ष पांडुरंग पवार साहेबांच्या थ्रू त्यांच्यापर्यंत जातो आणि एखाद्या मुलाला ऍडमिशनसाठी आपण विचारतो तर साहेबांनी एक साधा फोन केला, चिठ्ठी दिली तरी त्या मुलाचं ऍडमिशन होऊन तो मुलगा आज इंजिनियर होऊन म्हणजे 1 लाख रुपये पगारापर्यंत कमवू शकतो. म्हणजे हे सर्व, हो, हे एक रिअल उदाहरण आहे सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातले.
म्हणजे असा अनुभव आला का तुम्हाला? हां. कोणाबद्दल घडले?
जुन्नर तालुक्यातील मुलगा आहे.
हा, म्हणजे आपला मतदार नसताना साहेबांनी मदत केली.
हा, मतदार नसतानाही आंबेगाव तालुक्यातला म्हणजे नसताना सुद्धा जुन्नर तालुक्यात सुद्धा साहेब एक प्रतिनिधी म्हणून त्यांच्याकडे काम घेऊन गेलं तरी ते नक्कीच पूर्ण होतं.
येस, हां. हम्म. ठीक आहे. तालुक्याचा आमदार कोण होईल यावेळी?
साहेब वळसे पाटील साहेब.
साहेब. आणि जे आता साहेबांचे विरोधी जे आहेत, जे आता गुडघ्याला बाशिंग उभे बांधून उभे राहिलेत आमदार होण्यासाठी, त्यांसाठी काय सांगाल तुम्ही?
हा, नाही, दुसऱ्यांबद्दल प्रतिक्रिया देण्यापेक्षा आपल्या तालुक्यासाठी आणि आपल्यासाठी आणि एक माणूस म्हणून जे साहेबांनी काम केलंय त्यामुळे सर्व लोकांना आणि महिलांना माझी अशी विनंती राहील की साहेबांनाच भरघोस मतांनी विजयी करावं.
हम्म. तुमचं नाव सांगा.
इंदुबाई मारुती कळणे, कळंब.
गाव कोणतं आहे? कळंब.
हा,
आता विधानसभेची निवडणूक आली, यावेळी आपण कोणा मागं उभं राहायचं सगळ्यांनी?
आम्ही वळसे पाटलांच्या पाठीमागे.
वळसे पाटील साहेबांच्या मागं. मग का बरं या महिलांनी सगळ्यांनी ठरवले काय वळसे पाटलांच्या मागच का?
आम्ही पहिल्यापासून मतदान वळसे पाटलांनाच आहे. फार मतदान करायला लागल्यापासून त्यांनाच माझं मतदान आहे.
किती दिवस झालं? कंटाळा नाही आला का?
नाही आला कंटाळा, कसं येईल कंटाळा?
नाही. मग लोक जे म्हणतात ते आता बदल होणार आहे, हे होणार, त्यांना काय सांगा तुम्ही?
त्यांनी काही जरी सांगितलं तर आपण मतावर ठाम असल्यावर काय दुसऱ्याचं ऐकायचं?
नाही ऐकायचं.
नाही ऐकणार.
मतदान कोणाला आता?
मतदान आता दिलीप वळसे पाटलांना, आमदार पाटीलच होणार आहेत.
आमदार कोण होईल? ताई, तुमचं नाव सांगा.
शीतल सुमेश फलके.
फलके.
हो.
आता गाव कोणतं आहे तुमचं?
आमचं एकलेरे.
एकलेरे गाव आहे. लाडक्या बहिणीचे पैसे येतात का तुम्हाला?
हो, येतात ना.
येतात ते.
हो.
सरकारबद्दल समाधानी आहात का?
हो, आहेत ना.
हा, हे सरकार पुन्हा येईल का?
<chuckles> आहेत. येईल ना असे महिलांना जर पैसे महिन्याला भेटत असतील तर येणारच आहेत. त्या खुशच आहेत महिला.
खुश आहेत.
हो.
काय वाटतं, पुन्हा हे सरकार यायचं असेल तर महायुतीला मतदान करावं लागेल?
हो, करणार ना.
मतदान करणार का?
हो, करणार.
अहो, पण कुठंतरी बदलाचं वारं वाहत आहे, बदल होणार आहे असं म्हणतात ते, सरकार पडणार आहे म्हणतात ते.
नाही पडणार.
सरकार नाही पडणार.
नाही.
ठीक आहे. आता आंबेगाव तालुक्यामध्ये पाहता विविध उमेदवार उभे आहेत. लोक म्हणतात ते का हां, आंबेगाव तालुक्यामध्ये विविध उमेदवार उभे आहेत, जो तो म्हणतोय मला आमदार व्हायचंय. काय सांगा, यावेळी आमदार कोण होईल या ठिकाणचं?
आपले वळसे पाटीलच होते.
दिलीपरावजी वळसे पाटील.
हो, दिलीपरावजी वळसे पाटील.
दिलीपरावजी वळसे पाटीलच का?
त्यांचं काम चांगलं आहे आणि गरिबांना पण म्हणजे त्यांचा ते विचार करतात.
विचार करतात.
हो.
आता हे जे स्वप्न पाहतात ते उमेदवार आमदार व्हायचं, त्यांच्याबद्दल काय सांगा तुम्ही आता?
होतील ना आमदार, नक्कीच.
विविध उमेदवार म्हणजे वेगवेगळे उमेदवार जे आहेत, दिलीपरावजी वळसे पाटील सोडून हे आमदारकीचं स्वप्न पाहतात ते, त्यांच्याबद्दल काय सांगा? ते आमदार होतील का विरोधक जे आहेत ते वळसे पाटलांचे?
त्यांचं नाही सांगू शकत.
अवघड वाटतं.
हो.
यावेळी महिला पुन्हा मागं उभं राहतील सगळ्या?
आपले दादा हे पाटलांसोबत, वळसे पाटील.
दिलीपरावजी वळसे पाटलांसोबतच उभे राहतात. ताई, तुमचं नाव सांगा.
अलका दत्तात्रय कळणे.
कुठे राहता?
कळंबमध्ये.
कळंबमध्ये. विधानसभेची निवडणूक आली, कुणाला मतदान करायचं यावेळी आपण सगळ्यांनी मिळून?
दिलीप वळसे पाटलांना.
दिलीप वळसे पाटलांना मतदान करायचं. आपण कुणा मागं उभं राहायचं सगळ्यांनी?
त्यांच्याच मागे.
कुणाच्या मागं?
पाटलांच्या मागे.
दिलीप वळसे पाटलांमागं. मग काय कारण दिलीप वळसे पाटलांच्या मागं उभं राहायचं?
त्यांचं कर्तृत्व चांगलं आहे म्हणून.
म्हणून?
हो.
विकास कामं केली म्हणून?
हो, विकास कामं केली त्यांनी.
हां हां कळंबच्या महिलांचं काय म्हणणं आहे तुमचं? ठीक आहे.
हो, सगळ्यांचंच म्हणणं बहुतेक आहे तसं. हा.
तसंच.
हा.
कुणा मागं?
दिलीप वळसे पाटलांच्या पाठीमागं.
दिलीप वळसे पाटलांच्या.
हो.
मतदान त्यांनाच करायचं?
हो, त्यांनाच करायचं.
आता हे ठीक आहे, वळसे पाटील जर आपण सोडले तर खूप उमेदवार उभे आहेत, ते म्हणतात आम्हाला मतदान करा, आम्हाला निवडून यायचं, आम्हाला आमदार व्हायचं.
ऐकायचं आणि गप्प बसायचं आपलं.
ऐकायचं का बसायचं?
हो.
मग त्यांना येतील का निवडून ते?
नाही.
नाही येणार. आमदार कोण होणार तालुक्याचा?
वळसे पाटील.
वळसे पाटीलच.
हो.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.